तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेला होत आल्याच्यानंतर इथून तुम्हाला आपले जे Alight Motion ॲप आहे तो ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला बीटमार्क सॉन्ग प्लस शेक इफेक्ट आणि मटेरियल हे दिलेले तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथं सुरुवातीला आपले बीटमार्क सॉन्ग इथे ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे काहीसं अशा प्रकार दिसणार आहे. काही तुम्हाला विषय हा प्रकार आपण जे एडिटिंग करून दिलेलं आहे, सोबत बीटचा व्यवस्थित जे आहे तुम्ही लावून दिलेले आहे. त्यानंतर तुम्हाला काय पूर्ण सुरुवातीला यायचं आल्याच्यानंतर थोडंसं झूम करून ग्रुप अँड मास्कमध्ये खाली ताळामध्ये सॉन्गच्या वरती त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा वेळी क्लिक केल्याच्यानंतर इथे एडिट ग्रुप आहे बघू शकता. एडिट ग्रुपवरती क्लिक करून परत अनेकदा टच करायचं आहे, अनेकदा क्लिक करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर खाली तुम्हाला एक मित्रांनो रेक्टँगल 1 कॉपी 4 हे तुम्हाला दिसून जाईल. या खाली एक फोटो आहे तुम्हाला बघू शकता. त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. इथे कलर अँड फिलमध्ये गेल्याच्यानंतर इथे तुमचा जो काही फोटो असेल तो जो फोटो आहे ते मित्रांनो आपण ॲड करून घ्यायचं. तर बघू शकता ह्याच्यामध्ये मी जे आहेत इथून दुसरे फोटो ॲड केलेले आहेत. तर बघू शकता इथं कुठला फोटो आपण शोधून घेतो. इथं फोटो आहेत मित्रांनो आपले. तर हे फोटो इथून एक एक करून व्यवस्थित जे ते ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता अशा प्लस वरती क्लिक करून जसं तुम्ही दिसला तुमचा फोटो जो ॲटोमॅटिक जो ॲड होऊन जाईल. परत 2 नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, परत कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, परत 3 नंबरचा फोटो ॲड करून अशा प्रकारे घ्यायचा आहे. 2 नंबरचा फोटो बघू शकता तो व्यवस्थित अशा प्रकारे जायचं ॲड होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचे फोटो जे आहेत ॲड करून घेतल्याच्यानंतर तर थोडासा पुढे आल्याच्यानंतर बघू शकता जिथे तुमचा ग्रुप बारका झालेला आहे, खूप मोठा झालेला आहे ग्रुप. तर तुम्हाला काय करायचं, हा जो एक मोठा ग्रुप आहे 2 नंबर त्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. ही जी लेअर आहे तुम्ही 12.16 सेकंदापर्यंत अशा वाढवताना अशा बघू शकता. अशा वाढवल्याच्या नंतर परत आणि कुठलाही ग्रुप राहिलेला बघू शकता. इथे 3 नंबरचा ग्रुपवरती क्लिक करून हे जे पण जे लेअर आहे ते 12.16 पण अशा प्रकारे वाढवायचे आहे. म्हणजे तुमचे ग्रुपचे आहेत इथून व्यवस्थित जे आहेत इथून दिसून जातील. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, 12.17 सेकंद जवळ यायचं आहे, प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर फोनचा फोटो सिलेक्ट करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारचे आहे, इथून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्या, म्हणजे तुमचे फोटो जे आहेत व्यवस्थित सेट होऊन जातील. तर बघू शकता लास्टपर्यंत जे दोन फोटो आहेत या दोन फोटोना मी जे फिल कॉम्पोजिशन इथं केलेलं आहे. तोपर्यंत व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर अशा प्रकारे फोटो सर्व सेट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर तुम्हाला जे शिके दिले तो ओपन करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे ओपन करून घेतल्याच्या नंतर एक नंबर जो फोटो आहे ते एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून हा जो इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा थोडं बॅक घेऊन परत आपल्या बिटमाउसामध्ये जे ते यायचं आहे. बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर ग्रुप अँड मास्क पण तुम्हाला जेवढे दिसत आहे मित्रांनो, या सर्व ग्रुप अँड मास्कला हा जो इफेक्ट आहे इथून व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता फक्त मित्रांनो आपल्या 4 ग्रुप अँड मास्कला फक्त पेस्ट करायचा, पाचव्या ग्रुपला पेस्ट करायचा नाही अजिबात. पाचव्या ग्रुपला आपला इफेक्ट जातो दुसरा असणार आहे. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. परत मित्रांनो तुम्हाला 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून परत तुम्हाला याचा इफेक्ट कॉपी करायचा आहे, आपल्या बिटमाउसामध्ये यायचं आहे. आणि आता जो ग्रुप अँड मास्कवर पाचवा आहे त्याला हा जो इफेक्ट आहे तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला परत थोडं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. परत 3 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्टला तुम्हाला कॉपी करून थोडंसं बॅक घेऊन परत आपल्या जे बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो इथून पुढे जेवढे मोठे आपले फोटो आहेत या सर्व मोठ्या फोटोना हा जो इफेक्ट आहे फक्त पेस्ट करून घ्यायचा आहे. तर एक आड एक असेल किंवा सलग फोटो असेल काही अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. लास्टच्या फोटोवरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला कॉपी करून थोडं बॅक येऊन परत आपल्या जे ते बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये अशा प्रकारे आल्याच्यानंतर आता मित्रांनो जेवढे आपल्या ह्याच्यामध्ये लहान लहान फोटो आहेत या सर्व लहान उरलेल्या सर्व लहान फोटोना हा जो इफेक्ट आहे अशा प्रकारे जे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं परत बॅक घ्यायचं, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबर म्हणजे टेक्स्ट आहे ते तुम्हाला क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला कॉपी करा, थोडं बॅक येऊन आपल्या बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो परत ह्याच्यामध्ये जेवढे टेक्स्ट आहेत या सर्व टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे तो अशा प्रकारचे ते पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता 3 ते 4 टेक्स्ट आहे मित्रांनो आपली, सॉरी चार टेक्स्ट आहेत. या 4 टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करून घेतल्याच्यानंतर तर बघू शकता वरती तुम्हाला जे आहे गुलाबी कलर दिसत आहे प्लस पांढरा कलर मिक्स दिसत आहे. त्यासाठी तुम्हाला काय हे असं तुम्हाला वेगळं दिसत आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की आपल्या टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. इथं मित्रांनो तुम्हाला इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तर ग्लोमध्ये जायचं आहे. ग्लोमध्ये गेल्याच्यानंतर थोडंसं तुम्हाला अशा वेळी खाली यायचं आहे. इथं कलरवरती क्लिक करायचं आहे. कलरवरती क्लिक करायच्यानंतर जो आपला टेक्स्टला कलर आहे तो इथं कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमच्या बॅकग्राऊंडला कलर जो आहे तो अशा प्रकारे येऊन जाईल. म्हणजे आपण त्याला शाडू म्हणतो ना, तो शाडू इथून व्यवस्थित अशा प्रकारचा जो आहे तो येऊन जाईल. तर प्रत्येक मित्रांनो व्हिडिओ म्हणजे प्रत्येक इफेक्टला तुम्ही अशा प्रकारचे आहे. तर हा पिवळाच कलर आहे, ह्याला आपण व्यवस्थित ठेवू इथं. त्यांना पुढचा जो आहे तुम्ही निळा कलर आहे बघू शकता.
त्या निळा कलरचा हा जो निळा कलर जो आहे अशा प्रकारे म्हणजे मॅच करून घ्यायचा आहे. परत लास्टला पण मित्रांनो हिरवा कलर आहे, तो हिरवा कलर आपण ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर तो व्यवस्थित माझे दिसून जाईल. त्यानंतर मागे पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक मीडियामध्ये जायचं, तुमचा दुसरा फोटो जो आहे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर 12.17 पण तिची अशा वेळी लेअर वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन थोडासा ब्राईटनेस जो आहे 20 ते 21च्या दरम्यान ठेवून अशा वेळी लेअर आपली खाली आणून ठेवायची आहे सॉंगच्या वरती. अशा प्रकारे ठेवल्याच्यानंतर परत सुरुवातीला यायचं आहे, प्लस वरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा इंस्टा यूट्यूबचा जो काही व्हिडिओ असेल, सॉरी लोगो असेल, लोगो ॲड करून मग ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. ट्रान्सफरमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला जिथं लोगो सेट करायचं तुम्ही अशा वेळी लहान करून व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेटिंग्सला शेअर आयकॉन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथून तुमचा जो व्हिडिओ आहे ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.